Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मतदानाच्या दिवशी उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन भाजपा आणि निवडणूक आयोगांवर काही गंभीर आरोप केले होते. ही पत्रकार परिषद आता चौकशीच्या फेऱ्यात अडकली आहे. भाजपाने केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. आता आयोग ॲक्शन मोडवर आले. भाजपाचे कारस्थान असून ज्या ठिकाणी महाविकास आघाडीला मत मिळण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी जाणून बुजून मतदानाला वेळ लावला जातोय असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला होता. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या अडचणीत वाढ होण्याची दाट शक्यता आहे. राज्यातील आचारसंहिता शिथिल होण्याची दाट शक्यता आहे. राज्यात दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. धरणांनी तळ गाठल्यामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये भीषण पाणीटंचाई निर्माण झाली आहे. याचसोबत काही भागात अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान होत आहे. राज्यात आचारसंहिता असल्यानं सरकारी पातळीवर मोठे निर्णय घेता येत नाही, तसेच मंत्र्यांना पाहणी दौरेही करता येत नाही. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं निवडणूक आयोगाकडे आचारसंहिता शिथिल करण्याची मागणी केली आहे. दरम्यान निवडणूक आयोगानं राज्य सरकारच्या निर्णयाचा गांभीर्याने विचार केला असून आचारसंहिता शिथिल केली जाण्याची शक्यता आहे. मुंबई पुणे महामार्गावर खोपोलीजवळ भीषण अपघात झालाय. ब्रेक निकामी झाल्यामुळे एका ट्रकनं समोर असलेल्या टेम्पो आणि कारला धडक दिली. या अपघातात कारमधील दोघांचा आणि ट्रक चालकाचा मृत्यू झाला आहे, तर इतर 8 जण जखमी झाले आहेत. पुण्याहून मुंबईच्या दिशेने येणाऱ्या मार्गावर हा अपघात झाला. अपघातातील जखमींवर पनवेलच्या MGM रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गेल्या काही दिवसापासून शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीच्या श्लोकांचा समावेश होणार असल्याचा मुद्दा चर्चेचा आहे. यावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी निषेध करत महाड येथे चवदार तळ्याजवळ आंदोलन केले. जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे मनुस्मृतीचे दहन केले. मात्र यावेळी जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टरही फाडण्यात आल्याचे समोर आले आहे. त्यामुळे आता जितेंद्र आव्हाड यांच्यावर राजकीय वर्तुळात आरोप सुरू आहे. यावर मंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. जितेंद्र आव्हाड हे मनोविकृत आहे. जितेंद्र आव्हाड यांनी कायम दोन समाजात भांडण लावण्याचे काम केले आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असं गुलाबराव पाटील यांनी म्हटलं आहे. पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे वादांच्या भोवऱ्यात अडकले आहेत. सुहास दिवसे हे राजकीय प्रभावातून काम करत असून मतमोजणी आधी त्यांची बदली करावी असे खेडेचे प्रांताधिकारी आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी जोगेंद्र कट्यारे यांनी निवडणूक आयोगाकडे केली. या तक्रारीत प्रांताधिकारी जोगेंद्र कट्यारे यांनी जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांच्यावर अनेक गंभीर आरोप केले. सुहास दिवसे हे खेडे आळंदीचे आमदारांच्या प्रभावाखाली काम करत असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. त्यामुळे मोठी खळबळ उडाली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. लोकसभा निवडणुकीनंतर आता राज्यात विधान परिषद निवडणुकींच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. या निवडणुकींच्या निमित्तानं मनसे आणि भाजपामध्ये संघर्ष रंगत असल्याचं दिसत आहे. कारण कोकण पदवीधर मतदारसंघातून मनसेनं अभिजित पानसे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. भाजपाचे निरंजन डावखरे हे गेली 2 टर्मचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहेत. असं असताना मनसेकडून पानसे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आल्यानं महायुतीत मिठाचा खडा पडला आहे. कांद्यावरील 40% लावलेले निर्यात शुल्क हटवण्याच्या मागणीसाठी शेतकरी आक्रमक झाले आहे. कर्नाटक राज्यातील गुलाब कांदा प्रमाणे महाराष्ट्रातील लाल कांद्यावरील निर्यात शुल्क शून्य करण्याच्या मागणीसाठी शेतकरी रस्त्यावर उतरले आहे. खासगी बाजार समितीत सुरू असलेले लिलाव बंद पाडून आंदोलन करण्यात आले. गुजरात आणि कर्नाटकला वेगळा न्याय, मग महाराष्ट्रावर अन्याय का, असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. कांदिवलीच्या चारकोप परिसरात रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे झाल्याने भाजप आमदार योगेश सागर यांनी बीएमसी अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली. बीएमसी अधिकाऱ्यांना झापतानाचा योगेश सागर यांचा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. कांदिवलीतील रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं केल्याचा आरोप करत महापालिका अधिकाऱ्यांना फैलावर घेताना आमदार योगेश सागर एका व्हिडिओत दिसत आहे. नाला आणि रस्त्याचं काम पूर्ण न झाल्याचं आढळल्यानं सागर यांनी महापालिका अधिकारी आणि कंत्राटदाराकडची डायरी नाल्यात फेकून दिली. एका अधिकाऱ्यांच्या वाढलेल्या दाढीवरूनही आमदार महोदयांनी त्या अधिकाऱ्याला सुनावलं. दरम्यान योगेश सागर यांच्या या वर्तनावर महापालिका अधिकारी नाराज असल्याचं बोललं जात आहे. पुणे रॅश ड्रायव्हिंग प्रकरणानंतर नियमांचं उल्लंघन करणाऱ्या पब आणि बार रेस्टॉरंट भोवतीचा फास राज्यात उत्पादन शुल्क विभागाकडून आवळला जाणार आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे मंत्री शंभूराज देसाईंनी घेतलेल्या उच्चस्तरीय बैठकीत पुण्यासारखा प्रकार रोखण्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि सीसीटीव्हीच्या मदतीने राज्य उत्पादन विभागाचे अधिकारी कार्यालयातून परिसरातील बार आणि रेस्टॉरंटमध्ये होणारे अवैध धंदे, नियमांचे होणारे उल्लंघन यांवर नजर ठेवणार असल्याचीही माहिती देण्यात आली आहे. अंगाची काहिली करणाऱ्या उन्हाच्या झळापासून आता लवकरच दिलासा मिळणार आहे. मान्सून केरळमध्ये पोहोचल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचण्यास 8 ते 10 दिवसांचा कालावधी लागण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.